नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. आजचेच म्हणजे दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव आणि आज आपण बेंगलोर आणि विंचूर येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. सर्वप्रथम आज मित्रांनो आपण बेंगलोरचे कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. बेंगलोरला आज सुमारे सत्तावीस हजार चारशे चौळीस चौवेचाळीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. आणि आज मित्रांनो जो सुपर क्वालिटीचा क्वालिटीचा ओव्हर साईज कांदा आहे याला तीन हजार नऊशे ते चार हजार रुपये, बिग साईज कांदा तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे, मीडियम कांदा तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे, गोल्टा कांदा तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे रुपये, गोल्टी कांदा तीन हजार शंभर ते तीन हजार तीनशे रुपये आणि जो मित्रांनो चोपडा कांदा आहे हा दोन हजार चारशे ते तीन हजार रुपये या दराने आज बेंगलोर येथे विकत आहे. तसेच मित्रांनो आंध्राच्या तीन नवीन कांदा गाड्यांची आवक आज दाखल झालेली आहे, त्याला तीन हजार शंभर ते तीन हजार चारशे रुपये हा दर मिळाला आहे. दुर्ग येथील चार नवीन गाड्यांची आवक ही आज दाखल झालेली आहे, त्याला तीन हजार तीनशे ते तीन हजार सातशे रुपये दर हा मिळाला आहे. बिजापूरच्या कांद्याला मित्रांनो तीन हजार ते तीन हजार सातशे रुपये आणि महाराष्ट्राचा कांदा तीन हजार चारशे ते चार हजार रुपये या दराने मित्रांनो आज बेंगलोरला विकत आहे. तसेच मित्रांनो जो बुलटी कांदा आहे हा तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपये दराने आज कर्नाटक येथे विकत आहे. आज मित्रांनो कर्नाटकला सेल हा आहे आणि कर्नाटकला आज बाजारभावात सुमारे तीनशे रुपयांची वाढ ही क्विंटल मागे झालेली आहे. आणि मित्रांनो याचे प्रमुख कारण म्हणजे आवकेत झालेली घट. तसेच मित्रांनो आज विंचूरला जो मित्रांनो हायगेस्ट कांदा आहे हा तीन हजार तीनशे एकावन्न रुपये, सुपर कांदा हा तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे, मीडियम कांदा तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे, चोपडा कांदा एक हजार सातशे ते दोन हजार चारशे रुपये या दराने आज विंचूर येथे मित्रांनो विकत आहेत. तर हे होते मित्रांनो आजचेच कांदा बाजार भाव. आणि आज मित्रांनो जसे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले की आवक जर कमी झाली तर बाजारभाव वाढतील आणि आज बेंगलोरची आवक ही कमी झाली आणि आपल्याला कांदा बा कांदा बाजारभावात बेंगलोरला सुमारे दोनशे ते तीनशे रुपयांची वाढ झालेली मित्रांनो दिसून आ आली. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.